हा व्हिडिओ राज्यातील सर्व महिलांसाठी आहे. आता पिंक गुलाबी ई रिक्षा योजना ही सरकारने सुरू केलेली आहे. याच्यामुळे आता राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी ई रिक्षा उपलब्ध होणार आहे. महिला स्वतःच्या पायावर उभं राहणार आहेत आणि गरिबीसुद्धा या ठिकाणी हटणार आहे. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी ई रिक्षा उपलब्ध करण्यासाठी सरकार अनुदान देणार आहे आणि या अनुदानातून त्यांना पिंक रिक्षा मिळणार आहे. आता अर्ज प्रक्रिया, पात्रता, अटी, शर्ती सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर माननीय उपमुख्यमंत्री वित्त महाराष्ट्र राज्य यांनी सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पात पिंक ई रिक्षा सतरा शहरातल्या दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्याची घोषणा केली आहे. त्या अनुषंगाने राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरणास चालना देण्यासाठी तसेच महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करणे यासाठी नोकरी तसेच रोजगाराच्या जास्त संधी उपलब्ध असलेल्या शहरात इच्छुक महिलांना पिंक रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालविण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याबाबत शासनानं विचाराधीन होती. आता आपण शासन निर्णय पाहूया. राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरणास चालना देण्यासाठी तसेच महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करणे यासाठी नोकरी तसेच रोजगाराच्या जास्त संधी उपलब्ध असलेल्या मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती, चिंचवड, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई, विरार, कोल्हापूर व सोलापूर या शहरात इच्छुक महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी ई रिक्षा ही योजना राज्यात लागू करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. आता सदर योजनेअंतर्गत राज्यातील प्रमुख शहरामध्ये गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी रिक्षा उपलब्ध करून देण्यासाठी खालीलप्रमाणे दहा हजार लाभार्थ्यांची संख्या या ठिकाणी निश्चित करण्यात आलेली आहे. लाभार्थ्याची संख्या आणि शहर आपण या ठिकाणी पाहू शकता. शहराचं नाव आहे मुंबई उपनगर, चौदाशे लाभार्थ्यांना या ठिकाणी देणार आहेत रिक्षा.
ठाण्यामध्ये एक हजार, पुण्यामध्ये चौदाशे, नाशिकमध्ये सातशे, नागपूरमध्ये चौदाशे, कल्याणमध्ये चारशे, अहमदनगरमध्ये चारशे, नवी मुंबईमध्ये पाचशे, पिंपरीमध्ये तीनशे, अमरावतीमध्ये तीनशे, चिंचवडमध्ये तीनशे, पनवेलमध्ये तीनशे, छत्रपती संभाजीनगरमध्ये चारशे, डोंबिवली चारशे, वसई विरार चारशे, कोल्हापूर दोनशे आणि सोलापूर दोनशे रिक्षे या ठिकाणी महिलांना देण्यात येणार आहे. तब्बल दहा हजार महिलांना या ठिकाणी दहा हजार रिक्षा या ठिकाणी देण्यात येणार आहे. आता पुढे अटी, पात्रता आणि आणखीन कोणाला लाभ मिळणार, कशा प्रकारे अर्ज करायचा, संपूर्ण माहिती पुढे पाहूया. योजनेचा उद्देश आहे राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील होतकरू मुली व मुल महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करता यावा, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणात या ठिकाणी चालना मिळणे. आता योजनेचे स्वरूप पाहूया. सदर योजनेअंतर्गत गरजू महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी खालीलप्रमाणे अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. ई रिक्षाची किमतीमध्ये सर्व कराच्या म्हणजे G S T, registration, road tax इत्यादी समावेश असेल. नागरी सहकारी बँका व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, राष्ट्रीयीकृत बँका, अनुदेय असलेल्या खाजगी बँकाकडून ई रिक्षा किमतीच्या सत्तर टक्के कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल. राज्य शासन वीस टक्के आर्थिक भार उचलेल. योजनेची लाभार्थी महिला, मुली यांच्यावर दहा टक्के आर्थिक भार असेल. कर्जाची परतफेड पाच वर्ष साठ महिने. आता योजनेचे लाभार्थी राज्यातील गरजू मुली व महिला. योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता काय आहे ते पाहूया. लाभार्थ्याचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक राहील. अर्जदाराचे वय अठरा ते पस्तीस वर्ष दरम्यान असणे अनिवार्य आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम तीन लाखापेक्षा जास्त नसावे. लाभार्थ्याकडे वाहन चालक परवाना असणे आवश्यक राहील. विधवा कायद्याने घटस्फोटित, राज्यग्रहित, इच्छुक प्रवेशित, अनाथ प्रमाणपत्र प्राप्त युवती, अनुरक्षक गृह, बालगृहातील आजी माजी प्रवेशित यांना प्राधान्य देण्यात येईल. तसेच दारिद्र्य रेषेखालील महिलांना सुद्धा प्राधान्य देण्यात येईल. सदर योजनामध्ये लाभ मिळवण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड व पॅन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न तीन लाखापेक्षा कमी, बँक खाते पासबुक, पासपोर्ट आकाराचा फोटो, मतदार ओळखपत्र, अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मतदार यादीत नाव असल्याचा दाखला, रेशन कार्ड, चालक परवाना, सदर रिक्षा ही लाभार्थी महिलाच चालवणार असल्याचं हमीपत्र, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. आता लाभार्थी निवड पाहूया. सदर योजनेअंतर्गत लाभार्थी निवडासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. एक जिल्हाधिकारी, दोन परिवहन विभाग अधिकारी प्रतिनिधी, उद्योग ऊर्जा व कामगार विभाग, त्याच्यानंतर महिला आर्थिक विकास महामंडळ, नागरी बाल विकास प्रकल्प अधिकारी, संबंधित जिल्हा महिला बाल विकास अधिकारी. प्रस्तुत योजनेची अंमलबजावणी करताना प्रत्येक शहरासाठी निश्चित करण्यात आलेल्या लाभार्थ्यांच्या संख्येपेक्षा पात्र असलेल्या लाभार्थ्याचे अर्ज मोठ्या प्रमाणात प्राप्त झाल्यास प्राधान्य दिलेल्या लाभार्थीमधून पारदर्शी लॉटरी पद्धतीने अवलंब करून योजनेच्या लाभार्थ्याची निवड या ठिकाणी करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. आता नियंत्रण अधिकारी आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे हे सदर योजनेसाठी नियंत्रण अधिकारी राहतील. सदर योजनेची जाहिरात राज्यातील वर्तमानपत्रात प्रसिद्ध करून इच्छुक लाभार्थीकडून विहित नमुन्यातील अर्ज मागवण्यास आवश्यक ती कार्यवाही आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांनी करावी असं सांगितलेलं आहे. आता पिंक ई रिक्षाचे स्वरूप काय आहे आपण पाहूया. या ठिकाणी प्राईस कमाल चार लाख, मोटर कॅपॅसिटी दहा एच पी, या ठिकाणी चार्ज किमान एकशे दहा किमी आणि सेक्टर तीन अधिक एक म्हणजे चार जण याच्यामध्ये बसू शकतात, चार माणसं. आता याशिवाय परिवहन विभागाने कायद्याने नेमून दिलेले स्पेशलायझेशन असावेत. तसेच सदर ई रिक्षा नामांकित कंपनीची असावी. पिंक ई रिक्षा खरेदीची कार्यप्रणाली शासनाच्या प्रचलित धोरणास अनुसरून विहित कार्यपद्धतीचा वापर करून एजन्सी कंपनीची निवड आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यामार्फत शासनाच्या मान्यतेने करण्यात येईल. निवड झालेल्या एजन्सी कंपनीमार्फत योजनेतील नमूद शहरातील पात्र लाभार्थ्यांना ई रिक्षा पुरवली जातील असं सांगण्यात आलेलं आहे. आता आपण योजनेची कार्यपद्धती पाहूया. इच्छुक महिला व पिंक ई रिक्षासाठी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या कार्यालयात अर्ज करतील. प्राप्त अर्जाची अंतिम छाननी करण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील समितीची राहील. पात्र अर्जदारांना रिक्षा खरेदी करण्यासाठी शासनाने निश्चित केलेल्या कर्ज देणाऱ्या बँकांची व वाहन पुरवठा करणाऱ्या एजन्सीची माहिती देण्यात येईल. अंतिम मंजुरीनंतर अर्जदार शासनात निश्चित केलेल्या वाहन पुरवठा एजन्सीला मान्य असणाऱ्या बँकेत रिक्षा खरेदीसाठी सत्तर टक्के कर्ज मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्राची पूर्तता करून कर्ज मंजूर करून घेईल. बँकाकडून घेतलेल्या सत्तर टक्के कर्जाची रक्कम फेडण्याची जबाबदारी अर्जदाराची राहील. तर बँकांनी अर्जदारास रिक्षाच्या किमतीच्या सत्तर टक्के कर्ज मंजूर केल्यानंतर अर्जदार ज्या वाहन एजन्सीकडून रिक्षा खरेदी करणार आहे त्या एजन्सीला दहा टक्के रक्कम भरेल. अर्जदारास परमिट मिळाल्यानंतर शासनामार्फत देय असणारी वीस टक्के रक्कम संबंधित वाहन एजन्सीला जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्यामार्फत देण्यात येईल. रिक्षा खरेदीची संपूर्ण किंमत संबंधित वाहन एजन्सीकडे जमा केल्यानंतर वाहन अर्जदारास उपलब्ध करून देण्यात येईल. पिंक रिक्षा लाभार्थी महिलांकडून चालवली जात आहे याबाबतची तपासणी करण्याची जबाबदारी वाहतूक नियंत्रण पोलीस विभाग आणि परिवहन विभागाची राहील. तसेच सदर पिंक रिक्षा पुरुष चालवित असताना आढळून आल्यास संबंधितावर कारवाई करण्यात येईल. लाभार्थी महिलेस पिंक रिक्षा मिळाल्यानंतर सदर रिक्षा महिलेने चालवून अर्थार्जन करणे व स्वावलंबी होणे अपेक्षित आहे. सदर योजनेची अंमलबजावणी नियमानुसार होते किंवा नाही हे तपासणीची जबाबदारी यांची म्हणजे संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी या कार्यालयाची राहील असं सांगण्यात आलेलं आहे. या योजनेमध्ये लाभार्थी महिलेने ई रिक्षा घेऊन न चालवणे तसेच कर्जाची रक्कम परतफेड न करणे अशा प्रकारच्या बाबी निदर्शनास आल्यास संबंधित जिल्ह्याच्या जिल्हा व महिला व बालविकास अधिकारी सदर लाभार्थी महिलेच्या अडीअडचणी लक्षात घेऊन त्यांचे समुपदेशन करून समस्याचे निराकरण करतील. तदनंतरही अशा प्रकारात समस्या कायम राहिल्यास जिल्हा महिला व विकास अधिकारी यांच्याकडून बँकेशी चर्चा करून नियमानुसार आवश्यक ती कारवाई करण्यात येईल. सदर योजनेची अंमलबजावणी सुकर व्हावी यासाठी कार्यपद्धतीमध्ये बदल करण्याचे अधिकार माननीय मंत्री महिला व बालविकास यांना राहतील. योजनेच्या अटी व शर्ती. सदर योजनेअंतर्गत लाभार्थी महिलेला एकदाच लाभ घेता येईल. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या ई रिक्षा लाभ योजनेचा लाभ घेतलेला नसावा. सदर लाभार्थी महिला कर्जबाजारी नसावी. कर्जफेडीची संपूर्ण जबाबदारी ही लाभार्थी महिलाची राहील असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे महिलांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.